लोकांना सर्वात जास्त काळजी असते ती त्यांच्या त्वचेचीच. उन्हामुळे चेहऱ्याचा रंग डार्क होऊ लागतो. शरीराचा कोणताही भाग उन्हाच्या संपर्कात येतो तेव्हा त्वचा टॅन होते. अँटी टॅनिंग क्रीम, लोशन आणि अनेक प्रकारच्या चेहऱ्यावरील क्रीम्स देखील बाजारात उपलब्ध आहेत. पण तुम्ही काही घरगुती फेस पॅक तयार करून तुमची टॅन झालेली त्वचा बरी करू शकता. नंबर एक, कोरफड, हळद आणि मधाचा फेस पॅक. हा फेस पॅक बनवण्यासाठी कोरफडीचं जेल घ्या, त्यात हळद मिसळा आणि ही मिक्स करून पेस्ट बनवा. त्यानंतर पंधरा मिनिटे हे त्वचेवर लावा. त्यानंतर तुमच्या त्वचेला तुम्ही मॉइश्चराईज करून घ्या. आठवड्यातून तुम्ही हे दोन वेळा करू शकता. मात्र दरवेळी हे करताना तुमची पेस्ट ही ताजीच असली पाहिजे. नंबर दोन, दही आणि मुलतानी मातीचा फेस पॅक. हा फेस पॅक मुरुमांची समस्या दूर करतो. हे बनवण्यासाठी दोन चमचे दही, एक चमचे बेसन आणि एक चमचे मुलतानी माती लागेल. हे तिन्ही साहित्य एकत्र करून एक पेस्ट बनवा. ही पेस्ट स्वच्छ चेहऱ्यावर लावा आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. नंबर तीन, पा-, दूध पावडर, लिंबाचा रस आणि मधाचा फेस पॅक. हा फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला मध, दुधाची पावडर आणि लिंबाचा रस समप्रमाणात घेऊन मिक्स करायचा आहे. त्यानंतर ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही पेस्ट वीस मिनिटे चेहऱ्यावर तशीच ठेवायची आहे. त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करू शकता. नंबर चार, हळद आणि पपईचा फेस पॅक. पपईचा लगदा बनवण्यासाठी एक कप पपईचे चौकोनी तुकडे करून घ्या आणि ते ब्लेंड करा. त्यानंतर त्यात चिमूटभर हळद घाला आणि हे तुम्ही मिश्रण तुम्ही चेहऱ्यावर आणि फेसवर लावू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावू शकता. नंबर पाच, तांदूळ आणि कोरफडचा फेस पॅक. कोरफड त्वचेसाठी खूपच फायदेशीर असतं. एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा कोरफड जेल आणि गुलाब पाण्याचे पाच ते सहा थेंब हे एकत्र करून त्याचं मिश्रण बनवा. त्यानंतर हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्यावर लावा. नंतर साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करू शकता. यामुळे नक्कीच फायदा होईल. तुम्हाला त्वचेसंबंधित काही समस्या असतील तर कोणत्याही उपचारांपूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी MyMahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.